हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे घेवड्याच्या शेंगांची भाजी. ताज्या ताज्या शेंगा आहेत ह्या आणि मस्त अशी टेस्टी भाजी होते. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या काय काय साहित्य वापरलं आणि वेगळी अशी रेसिपी आहे. हिरव्या मिरच्या घालून केलेली आहे. आपण नेहमी बनवतो ती लाल तिखट वा घालून किंवा इतर कोणी कोणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर ही खूप मस्त आणि युनिक रेसिपी आहे. तुम्ही नक्की बघा आणि ट्राय तर अवश्य कराल, ही माझी खात्री आहे. तर ह्या बघा, मी ह्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. मस्त कोवळ्या आणि ताज्या ताज्या शेंगा आहेत, अगदी मस्त दाण्याने टच्च अशा भरलेल्या आहेत. तर आता ह्या धुवून घेतलेल्या आहेत मी, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर शेंगा मी ह्या दोन पाण्याने धुवून घेतल्यात आणि हा कांदा लागणार आहे. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी, थोडासा कमी घातला कूट तरी चालेल. आणि हे एक टोमॅटो आहे, हा बारीक चिरून घ्यायचा आणि आलं आणि हळदीचा अर्धा अर्धा इंचाचा तुकडा बारीक कापून घेतला आहे आणि हा लसूण आणि ह्या नऊ ते दहा मिरच्या घेतल्यात मी. हिरव्या रंगाच्या मिरच्या आहेत, खूप तिखट असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे धणे घेतलेत मी दोन चमचे. आणि हे सगळं वा आहे ना, आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या धणे, ते मी आता कढईमध्ये मस्त त्याला फ्राय करून घेणार भाजून व्यवस्थित, म्हणजे मिरच्यांचं तिखटाचं प्रमाण कमी होईल आणि मस्त अगदी मसाला भाजल्यामुळे मस्त टेस्टी लागणार भाजी. तर तेल एक दीड ते दोन चमचे तेल टाकायचं आणि हे सगळं आपण मस्त असं एकदम सुगंध सुटल्याशिवाय आपण बाहेर काढायचं नाही. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. कमी गॅस ठेवायचा, म्हणजे मिरच्या जळणार नाही याची काळजी घ्यायची. मस्त असे त्याला डाग डाग पडले व्यवस्थित पांढऱ्या रंगाचे की मग मस्त त्याला तिखटाचं प्रमाण त्याचं कमी होतं. आणि आलं लसूण भाजला की मस्त टेस्ट येते. बघा, कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही लसूण भाजून त्याचं वाटण केलं ना की खूपच छान लागतं वाटण टाकल्यावर भाजी कुठलीही. आणि आता शेवटी धणे टाकून घ्यायचे. धणे आधी टाकले तर करपून जातील म्हणून. आणि आता एक मिनिटभरसुद्धा लागत नाही हे मसाले भाजण्यासाठी. आता मस्त भाजलेत, आता काढून घेऊया. आणि यामध्ये तुम्ही म्हणाल तेल आहे शिल्लक, तर ते तेल तसंच ठेवायचं, नंतर तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. आता हे मिक्सरमधून हे बघा मस्त असं बारीक करून घेतले वाटण. मस्त असं वाटण वाटून तयार आहे. आता कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आता पुन्हा एकदा तीन ते चार चमचे आपण तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाला की आता कांदा घालूया आपण आणि मस्त असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा कांदा. खूप मसाल्याची सुद्धा गरज नाही, खूप टेस्टी भाजी होते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि नंतर तुम्हाला कळेल की मी खरंच सांगत होते. भाजी खूप टेस्टी होते, नक्की ट्राय करा हे मसाले असेच्या असे वापरून. आणि आता कांदा मस्त फ्राय होत आलेला आहे आपला. गॅस थोडा फुल ठेवायचा नेहमी कांदा भाजताना, म्हणजे पटकन भाजला जातो. आणि आता टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो मस्त परतवून घ्यायचा. टोमॅटो अगदी खूप शिजायची गरज नाही, अर्धा कच्चा राहिला तरी छान लागतो भाजीमध्ये ह्या. आणि हे बघा मस्त परतून झालं. आता आपण जे वाटण घातलं तर करून घेतलं होतं ना, ते वाटण आता भाजीमध्ये टाकून घ्यायचं ह्या कांद्यामध्ये. किती मस्त दिसते बघा, खूप मस्त टेस्ट येते ह्या वाटणामुळे. तेच तेच मसाले वापरून आपण भाजी खाऊन कंटाळा येतो किंवा म मुलंसुद्धा खात नाहीत तेच मसाले वापरून. तर असं वेगळं वेगळं आपण नेहमी ट्राय करीत राहिलं की मुलांना त्याची चव वेगळी लागते आणि खातातसुद्धा आवडीने. हे बघा मस्त फ्राय करून घ्यायचं. तीन ते चार मिनिट ना याला मस्त अगदी तेलामध्येच मसाला शिजवून घ्यायचा. मस्त त्याला तेल सुटलं की मग आता ही भाजी घालून घ्यायची. मसाला भाजताना नेहमी गॅस कमी ठेवायचा, म्हणजे लागला जात नाही. आणि नंतर शेंगा आपण मोडून घेतलेल्या होत्या त्या घालून पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला परतून घ्यायचं. आणि हा शेंगदाण्याचा कूट मी चार चमचेच फक्त यामध्ये वापरलेला आहे. आपण पोहे खायचे चमचा अस आहे ना त्या त्या चमच्याने आणि थोडेसे असे भरून घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीने अजून जास्त वापरू शकता, पण काही गरज नाही. वा वाटण आपण इतकं मस्त घातले त्यामुळे शेंगदाण्याचा कूट जास्तीचा घालण्याची काही गरज नाही. आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं शिजण्यापुरतं आपण पाणी घालणार आहोत यामध्ये. नाही घातलं तरी छान होते, नाहीच घालायचं मुळात, पण आपण जे वाट वाटण केलं होतं ना मिक्सरमध्ये त्याचं पाणी राहिलं होतं ते घालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ. आणि मस्त आता पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं, मिक्स करून चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि नंतर आपण यावर झाकण ठेवून आपण त्याला सात ते आठ मिनिट मीडियम गॅसवर ही भाजी शिजवायची आहे. जेवढी जास्त वेळ शिजणार, अगदी दहा मिनिटसुद्धा शिजली तरी चालेल. कमी गॅस ठेवायचा आणि असं झाकण ठेवून त्यावर ग्लासभर पाणी ठेवायचं आणि पाच मिनिट आपण हे न उघडता भाजी अशीच शिजवून द्यायची. आणि पाच मिनिटांनी पुन्हा एकदा झाकण काढून बघायचं खाली लागलं आहे की नाही. आणि परतून झाले की सगळीकडून शिजली जाते ना, म्हणून झाकण काढून आपण बघायचं आहे चेक करून. हे बघा, वरचं पाणी आणि त्यातलं पाणी मस्त भाजी शिजत आहे. आणि नंतर आपण हे पाणी आहे ना सहा ते सात मिनिट झाले अजून एकदा ठेवायचं आणि सहा सात मिनिटांनी पु आधीचं आधीचे आणि हे सात मिनिटांनी बरोबर पाणी ते ओतून द्यायचं वरच्या झाकणावरचं. म्हणजे यामध्ये जे राहिलेलं पाण्या पाणी आहे ना ते आटून जाईल आणि भाजी मस्त सुकी होईल आणि टेस्टी होईल. हे बघा, पाणी मी काढून टाकलेलं होतं. आता मस्त त्याला तेल सुटले, तुम्ही बघू शकता. आणि खूप टेस्टी भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी अजून जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी प्लीज चॅनेलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यांनीच रेसिपी शेअर करत जावा आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करा प्लीज. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्याला सपोर्ट केल्याशिवाय आपल्या फॅमिली मेंबर्स आहे आहोत आपण सगळे, तर प्लीज सपोर्ट करा. आणि ही घेवड्याची भाजी शेंगांची कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा.
आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या स्वतःची, इतरांची. आणि ही बघा किती मस्त अगदी सुंदर दिसते भाजी. भाकरी चपातीबरोबर खूपच सुंदर लागते. मी खाऊन बघितली म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल thank you. आणि मस्त कोथिंबीर टाकायची आणि खायला रेडी आहे आपली घेवड्याच्या शेंगांची भाजी. अगदी सोपी, सुटसुटीत, खूप मसाल्यांची आपल्याला अजिबात आवश्यकता नाही. अगदी घरातल्या कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये खूप मस्त टेस्टी अशी भाजी रेडी आहे. हे बघा किती सुंदर दिसते. तुम्ही नक्की कराल याची मला खात्री आहे. तर चला, thank you.